आपण बघू शकताय, मनीष सोल्युशन्स लांजा येथे वॉटर प्युरिफायर असेंब्लिंग वर्क चालू आहे आणि आपले तज्ज्ञ मेकॅनिक सुहास जंगम वॉटर प्युरिफायर असेंबल करत आहेत. सुहास, जरा आपल्या व्ह्युअर्सना हॅलो करा.
हॅलो.
येस. आणि जिथे लो TDS असतो पाण्याचा आणि ओव्हरहेड टँक भरपूर उंचावर असतो, तिथे without electric water purifier UF टेक्नॉलॉजीचा assembled होत आहे. विहिरीच्या किंवा नदीच्या पाण्यासाठी अतिशय उपयुक्त आणि जिथे ओव्हरहेड टँक भरपूर उंचावर आहे, प्रेशर चांगलं आहे, तिथे अतिशय उपयुक्त आहे. आणि हे बाकीच्या ठिकाणी तुम्ही आपलं ऑफिस बघू शकताय. CCTV नुकताच इन्स्टॉल केलेला आहे आम्ही आणि हा CCTV देखील सुहास जंगम यांनी इन्स्टॉल केलेला आहे. तुम्हाला वॉटर प्युरिफायर किंवा इतर गृहोपयोगी वस्तू संदर्भात काही खरेदी करायची असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 7 आणि फोन आहे 9970593910. हे आपलं बॅक गेट आहे ऑफिसचं. हा फ्रंट कॉरिडोर आहे. हे आपले स्पेअर पार्ट सेक्शन आहे. हा आपला मेन जिथे सगळ्या वस्तूचा डिस्प्ले आहे तो आहे आणि हे आपलं गोडाऊन आहे. असं सगळं तुम्ही बघू शकताय. अतिशय चांगल्या पद्धतीने गिझर, शेगडी, घरघंटी, इन्व्हर्टर बॅटरी, कूलर, मिक्सर आणि वॉटर प्युरिफायर याचं फार सुंदर पद्धतीने काम इथं केलं जातं. सेल्स अँड सर्व्हिस लांजा, रत्नागिरी, राजापूर तालुक्यात आणि देवरुख तालुक्यात जरी कोणी इच्छुक असेल असं काम करण्यास, म्हणजे सेल्स सर्व्हिसची डीलरशिप घेण्यास, तरी आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.